हाय हॅलो फ्रेंड, कसे आहात? I hope सगळे मस्त आणि मजेत असतील आणि असायलाच पाहिजे. तर खूप दिवसानंतर आपला आज ब्लॉग येत आहे. इतके दिवस ब्लॉग टाकले नाहीत कारण आमच्या इथे एक दुःखद घटना घडली होती, त्यामुळे मी ब्लॉग टाकले नव्हते. माझे चुलते एक्सपायर झाले होते, त्यामुळे मी ब्लॉग नाहीत काढला. मग आज फायनली ब्लॉगला सुरुवात केली आहे. आजचा ब्लॉग मी म्हणजे मी म्हटलं होतं ना मागच्या ब्लॉगमध्ये आमच्या शेतात टोमॅटोची लागण लागण करायची आहे, तर तीच मी आज तुम्हाला दाखवणार आहे. तर तुम्ही हा ब्लॉग कंटिन्यू करा. तर तुम्ही बघू शकता फायनली टोमॅटोची लागण झाली आहे आमच्या शेतात. अशी टोमॅटो लाग टोमॅटो लावले आहेत सगळीकडे. ऑल ओव्हर जे दिसते ना ते सगळीकडे टोमॅटोचीच लागण केलेली आहे. तुम्ही बघू शकता सगळीकडे टोमॅटोची लागण लावून काढली आहे सगळी शेतात. खूप लेटच झाला टोमॅटो लावायला, पाऊस येत असल्यामुळे शेताला वापसा वगैरे आलाच नाही आहे, त्याच्यामुळं खूप लेट झाला टोमॅटो लावायला. जाऊ द्या, तरी पण आपण हे लावून काढलं आहे. एवढा एक ट्रे शिल्लक राहिला आहे टोमॅटो लावून. बघू शकता तुम्ही, असे टोमॅटो लावून काढलेले आहेत. कोणाच्या शेत कोणाकोणाच्या शेतात काय काय लावलं आहे तेही कमेंट करून नक्की सांगा. कोणाच्या शेतात टोमॅटो आणखी काही दुसरं काय लावलं असेल तेही कमेंट करून नक्की सांगा. छोटासा मिनी ब्लॉग कसा वाटला तेही कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. कमेंट्स करायला अजिबात विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये बस बस एवढंच. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला नेहमीच कनेक्ट राहा. Thank you, bye bye.